MASHAL news. आज इथे साई पॅलेस इथे भव्य दिव्य असे कार्यक्रम, क्रिकेटचे कार्यक्रम, चेतन पाटील हा दरवर्षी कार्यक्रम भरवतो आणि यंग जनरेशनला पुढे नेण्याचा तो काम करतोय. चेतन पाटील, तुम्ही दरवर्षी क्रिकेटचे सामने भरवता आणि जे क्रिकेटर आहेत, जे मुलं आहेत, त्यांना पुढे नेण्याचं काम करता तुम्ही.
या ठिकाणी मगन विजे यांचं आगमन झालेलं आहे.
तर सर्व क्रिकेट खेळाडूंसाठी तुमचे दोन शब्द मोलाचे काय असणार? आणि हे तुम्ही कार्यक्रम जो नियोजन करता, तुमच्या जोडीला तुमचे भाऊ असतील, तुमचे मित्र असतील, या सर्वांसाठी दोन शब्द तुमचे मोलाचे काय असणार?
आपल्या परिसरातून कोणीतरी पुढे जावाल ही माझी एक इच्छा, यासाठी मी टुर्नामेंट ठेवत असतो.
तसेच आपल्या सोबत त्यांचे बंधू आहेत. काय चेतन पाटील यांच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू इच्छिता, जे क्रिकेटरांना पुढे नेण्याचं काम करतात?
पहिलं तर चेतन पाटील बोलण्यापेक्षा मी दलेपाडा बोलेल की आम्ही 4 दिवस मॅचेस ऑर्गनाईज केलेत आणि 4 दिवस आम्हाला आमच्या ग्रामस्थांचा आणि पूर्ण गावकऱ्यांचा इथे आम्हाला सहभाग मिळतो आणि त्यांचा सपोर्ट मिळतो.
14 धावा धावफलकावर आता, 2 षटकं संपली.
तर इथे आम्ही या स्पर्धा चेतन पाटील मार्फत माजी उपसरपंच चषक भरवतो. तर त्याच्या मागचा एकच उद्देश आहे की आपल्या परिसरातील, पडघा परिसरातील PTCतील काही नवोदित खेळाडू आहेत, त्यांना चांगली प्रोत्साहन मिळावं, त्यांना प्लॅटफॉर्म मिळावं, यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत असतो.
37 धावांची गरज आहे.
आणि या प्रयत्नांना आम्हाला आता चौथा दिवस आहे, चांगल्या प्रकारे यश मिळतोय. आणि जर तुम्ही इथे बघितलं तर 4 दिवस इथे जवळपास 46 संघ खेळले आणि त्या संघांमधून आज 4 संघ जे टॉप क्वालिफाय झाले, पण यांच्यामध्ये कितीतरी नवीन खेळाडू आहेत की ते आज उभरते सितारे आहेत त्यामध्ये. आणि या स्पर्धेची एक वैशिष्ट्य जर बोलायचं झाले तर यामध्ये एक आकर्षक बक्षीस आहे, एमर्जिंग प्लेअर म्हणजे युवा खेळाडू आम्ही दरवर्षी ऑर्गनाईज करतो. म्हणजे याचा अर्थ असा की एखादा आपल्याला नवा खेळाडू, नवा चेहरा आम्ही या परिसरात या स्पर्धेमार्फत दाखवतो.
चेतन पाटील, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
सामना सुरू करा.
दरवर्षी असेच तुमच्या हातून कार्य घडत राहो आणि क्रिकेटरांना तुमचा असाच सपोर्ट राहू दे.
येस, गेम सुरू करायचा. कारण चेंडू आणि सिंगल महत्वाचं समीकरण आपल्याला पाहायला मिळालं.
आपण पाहत होतो MASHAL news. धन्यवाद.
धावा 18. या ठिकाणी सन्माननीय हरिभक्त पारायणे विनोदजी. धन्यवाद डीजे. अतिशय मिकी आनंद लुटतो आहे. सुनीलजी गवाळे आणि सर्व मान्यवर मंडळी यांचं मंचावर आगमन झालं. आपलं मनपूर्वक स्वागत. निश्चितपणे आपण जर पाहिलं तर.